सबका विकास सबका विश्वास अखंडपणे चालू आहे. सबका विकास सबका विश्वास अखंडपणे चालू आहे. एक नगरसेवक शिवरायांच्या नावे शिव्या हसडतो. एक नगरसेवक शिवरायांच्या नावे शिव्या हसडतो आणि आश्चर्य म्हणजे पुन्हा जनतेतून निवडून येतो. शिवरायांना शिव्या हसडणे हीच आता राष्ट्रभक्ती आहे. सबका विकास सबका विश्वास अखंडपणे चालू आहे. एक आमदार सैनिकांच्या बायकांच्या चरित्रावर घसरतो. एक आमदार सैनिकांच्या बायकांच्या चरित्रावर घसरतो आणि पुन्हा मोठ्या तोऱ्याने विधानभवनात मिरवतो. सैनिकांच्या अस्मितेचा बाजार भरवणे हीच आता राष्ट्रभक्ती आहे. सबका विकास सबका विश्वास अखंडपणे चालू आहे. एक खासदार शेतकऱ्यांना साले म्हणून शिवी हसडतो. एक खासदार शेतकऱ्यांना साले म्हणून शिवी हसडतो. फाजील मतदार राजा या कृत्यावर फिदी फिदी दात काढतो. शेतकऱ्यांना शिव्या हसडणे हीच आता राष्ट्रभक्ती आहे. सबका विकास सबका विश्वास अखंडपणे चालू आहे. एक आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये एक आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये विरोधकांवर पिस्तूल रितं करतो. सत्ताधारी आणि विरोधी गट फक्त निषेधाचे खलिते वाटतो. गणपतराव देशमुख ते गणपत गायकवाड गणपतराव देशमुख ते गणपत गायकवाड हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रवास आहे. सबका विकास सबका विश्वास जोरदारपणे चालू आहे. सबका विकास सबका विश्वास जोरदारपणे चालू आहे. जय भारत.